हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं Sonam's Recipesमध्ये स्वागत आहे. जेव्हा आपण तूप काढतो तेव्हा जे ते ताक उरतं त्या ताकाचं तुम्ही काय करता मला कमेंट करून नक्की सांगा. मी तर मस्त अशी छान अशी कढी करते. म्हणजे ज्या दिवशी मी तूप काढते जे ताक बाहेर निघतं, म्हणजेच ताक आपण बाजूला जे करतो ते मी पूर्ण दिवसभर असं बाहेर ठेवते आणि रात्री असं फ्रीजमध्ये ठेवते आणि दुसऱ्या दिवशी लगेच त्याची कढी करते आणि ती कढी खाण्यासाठी अतिशय अप्रतिम अशी लागते. चला तर मग पाहूया आपण आज कढी कशी करणार आहोत ते. चला मग. कढी करण्यासाठी मी घेतलं आहे आपण जे घरी तूप काढतो आणि त्याचं जे ताक बाजूला निघतं ते ताक मी साधारण एक दिवस पूर्ण असं बाहेर ठेवलं होतं आणि रात्री असं फ्रीजमध्ये ठेवलं, म्हणजे दिवसभर बाहेर आणि रात्री फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ताकाला छान असा आंबटपणा येतो. हे बघू शकता, हे घरी काढलेलं ताक आहे आणि अतिशय छान असं हे ताक लागतं. त्याच्यासाठी मी घेतले आहे मिरची, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि बेसन पीठ. आता मी ताकाला छान मिक्स करून घेणार आहे. म्हणजे एका बाउलमध्ये जे घट्ट घट्ट ताक आहे ते घेणार आहे आणि त्याला छान रवीने किंवा चमच्याच्या सहाय्याने छान त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कढी करण्याच्या आधीच म्हणजेच फोडणी देण्याच्या आधीच त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ घालणार आहोत. आता तुम्ही जेवढी कढी करणार आहात तेवढंच तुम्ही बेसन पीठ घालायचं आहे, म्हणजे फार असं नाही. मी आता याच्यामध्ये साधारण माझा अर्धी कढई होईल असं मी कढी करणार आहे. त्याच्यामध्ये मी साधारण 2 ते 3 चमचे असं बेसन पीठ घातलेलं आहे. फार बेसन पीठ घालायचं नाही आहे. त्याला छान मिक्स करून झालं की आपण आता त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी घालून पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये अजिबात असे गोळे ठेवायचे नाही आहे. नेहमी कढी करताना कढी ही तुपाचीच करायची, कारण तेलाची एवढी छान अशी नाही लागत, पण तुपाची अगदी मस्त अशी ही कढी लागते. आता तूप आपलं छान गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडेसे असे जिरे. जिरे छान असे आपले तडतडले की आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत लसूण. लसूण आपल्याला थोडासा असा गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. फार कडक पण म्हणजे लाल पण नाही करायचा आणि फार जास्त असं पांढरट पण नाही ठेवायचा. आणि लसूण छान फ्राय झाला की त्याच्यामध्ये घालायचा आहे मिरची. मिरची आणि लसूण छान एकजीव करून म्हणजेच फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी घातला आहे थोडासा कढीपत्ता.
तुम्हाला जर हवी असेल कढी पिवळी तर तुम्ही हळदही घालू शकता. मी इथे पांढरी कढी करणार आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये हळद घातलेली नाही आहे. डायरेक्टच मी ह्याच्यामध्ये आपण जे ताकाचं मिश्रण केलं होतं म्हणजे त्याच्यामध्ये बेसन पीठ घालून ते मी डायरेक्टच त्याच्यामध्ये घातलं आहे, म्हणजे डायरेक्टच मी कढईमध्ये घातलेलं आहे. आता मी थोडंसं पाणी घालणार आहे, कारण घरचं ताक असल्यामुळे आपली कढी जशी जशी उकळायला लागते तसं तसं घट्टपणा येत जातो. म्हणून सुरुवातीला अगदी पातळसर असं करायचं आहे आणि बारीक गॅसवर छान कढीला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. त्याच्यामध्ये मी मीठ घातलं आहे, चवीपुरतं मीठ ते घालायचं आहे आणि अगदी थोडीशी अशी साखर घालायची आहे. म्हणजेच कढीचं आंबट गोड हे प्रमाण अतिशय खाण्यासाठी छान असं लागतं, म्हणून नेहमी कढी करताना त्याच्यामध्ये अगदी थोडीशी अशी साखर घालायची. कढी आपली बारीक गॅसवर ठेवायची, कढीला फार उकळी आणून नाही द्यायची. थोडंसं वरती यायला लागली की इथे गॅस बंद करायचा आहे आणि आपली कढी ही खाण्यासाठी रेडी झालेली आहे. वरतून थोडीशी अशी कोथिंबीर घालायची आणि कढी आणि वडे हे कॉम्बिनेशन एकदम छान असं खाण्यासाठी लागतं. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.